नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी वेगळ्याच पद्धतीची छोलेची भाजी बनवून दाखवणार आहे. तर हे छोले बघा मी शिजवून घेतले, तर असे शिजवून घ्यायचे, चांगले शिजवून घ्यायचे असे. हे बघा लगेच हे होतं, असे शिजवून घ्यायचे. तर हे मी शिजवून घेतलेले आहेत. आणि हे जे भाजीसाठी काय काय साहित्य लागते ते बघा, वेगळीच पद्धत आहे. ते धने गरम मसाला हा कोरडी पावडर बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी हे बघा धने आणि हे मिरी घेतली आणि हे लवंग घेतलेले आहेत. आता भाजी माझी एवढी आहे, ते भाजीनुसार आपण हे सा सामुग्री घ्यायची आहे. ते मिरे पाच सहा घेतलेत मी, लवंग घेतलेत पाच आणि ही दोन वेलची घेतलेत, मसाला वेलची, मसाला वेलची नाही साधी वेलची आहे. आणि हे दालचिनीचा तुकडा घेतला आहे आणि हे जायफळ घेतलं आहे थोडंसं तुकडा. आणि तमालपत्र मी फोडणीत घालणार आहे. आणि हे जे सामग्री आहे ना, सहा सामग्री आहे, ही सहा मी कोरडी वाटून घेणार आहे. आणि फोडणीसाठी हे बघा, हे दोन टोमॅटो, तीन कांदे घेतलेले आहेत आणि हे एक इंच अद्रकचा तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या. तुम्ही एक हिरवी मिरची पण घालू शकता. तर हा कांदा आपण लांबट कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटो पण लांब तुकडे करायचे किंवा बारीक करायचे, पण कांदा हा लांब लांबट कापून घ्यायचा. तर मी दाखवते, हे कोरडी पावडर करून घेते पहिला. ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, जसं आपण गरम मसाला बनवतो तसं याची पावडर करून घ्यायची. आणि जशी तुम्हाला जास्त जर बनवायची असेल भाजी पाच सहा लोकांना, तर टोमॅटोची हीच ग्रेव्ही आपली मेन आहे. टोमॅटो तुम्ही जास्त घेऊ शकता आणि कांदे पण जास्त घेऊ शकता. आणि ह्या मी दोन मिरच्या घेतलेत, त्याच्यात तुम्ही एक मिरची घेऊ शकता. तर आता मी हे बारीक करून घेते, कांदा टोमॅटो वगैरे कापून घेते आणि दाखवते. ते बघा धने आपले थोडे असल्यामुळे हे कसं वाटण बारीक होत नाही, म्हणजे जास्त धने तुम्ही जर जास्त लोकांची भाजी बनवली तर जास्त धने घेऊ शकता. हे आपल्या ब्लेडला लागत नाही ना जर कमी असल्यामुळे, तर ओबडधोबड करायची, एकदम बारीक जरी नाही केली तरी चा चालतं, कारण ते भाजीमध्ये नंतर वरून टाकल्यावर शिजून येते. तर मी हे आता बघा अशी ओबडधोबड केलेली आहे, जास्त बारीक झालेली नाही, कारण ब्लेडला लागत नाही आपल्या. तर असं तुम्ही धने पण जास्त घेतले तरी चालतात थोडे, कारण धने कसे आपल्या मसाल्यामध्ये आपण घालतोच मिरची पावडरमध्ये वगैरे, त्याच्यामुळे धने पावडर असली तरी चांगलीच असते ती, चांगलं भाजीला स्वाद येतो. तर हे मी आता असं एकदम बारीक होत नाही आहे, तुम्ही जरी बारीक वाटलं किंवा नाही बारीक झालं नाही एवढं असं वाप वा वाटलं ओबडधोबड तरी चालतं. आणि त्याच्यात आता ही हिरवी मिरची आणि अद्रक आहे ना, हे पण आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, ते पण वरून घालायचं आहे भाजीमध्ये.
लसूण नाही वापरायची या भाजीला. तर हे मी हे पण वाटून घेणार आहे. तर हे वाटलं जाणार नाही म्हणून हे पण मी ह्याच्यामध्येच घालून घेणार आहे बारीक करून वाटून. ते बघा हिरवी मिरची आणि अद्रक ह्याच्यातच मी फिरवून घेतलं, कोरडं पाणी नाही घातलं आहे. ते आता मी साईडला काढून ठेवते. ते बघा मी कढई ठेवलेली आहे, आता फोडणी देऊन दाखवते. कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलंय, तेल थोडं जास्तच घालायचं. आणि आता हे तमालपत्र घालते, बाकी जिरं मोहरी वगैरे नाही घालायची. आणि हा कांदा घालून घेते. गॅस बारीक करायचा तेल तापल्यानंतर. आणि हा कांदा आहे ना चांगला मऊसूद जाळायचा नाही किंवा मोठा गॅस ठेवून एकदम कडक नाही करायचा, एकदम मऊसूद होण्यासारखा बारीक गॅस ठेवून असं हलवत राहायचं, म्हणजे आपली ग्रेव्ही आहे ना व्यवस्थित होते. काळपट झाला किंवा असंच ठेवला तर मग कुठं भाजतं कुठं भाजत नाही, त्याच्यामुळे बारीक गॅस ठेवून चांगला मऊसूद करून घ्यायचा. ते बघा आपला कांदा मऊसूद झालेला आहे. हे बघा असं मऊ करून घ्यायचं एकदम. तर आता याच्यामध्ये मी आहे ना टोमॅटो टोमॅटो पण चांगले मऊसूद करणार. पहिला हळद घालून घेते थोडी. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची आणि अद्रक वाटलेलं आहे ना, त्याच्यामुळे हिरवी मिरची कशी तिखट असते आणि मी घातलेले तिखट आहे, त्याच्यामुळे आता मी लाल तिखट आहे ना थोडंसंच घालणार. आणि गरम मसाला पण आहे, खडा मसाला, म्हणून थोडंसं तिखट घालून घ्यायचं, जास्त नाही घालायचं. आणि आता ह्याच्या ह्याच्यामध्ये आता टोमॅटो घालून घेते. आणि चांगले मऊ होण्यासाठी आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घेते. आणि ह्याच्यावर आता झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं की हे टोमॅटोला पाणी सुटून टोमॅटो आपला मऊ होतो आणि ग्रेव्ही तयार होते. आता याला मी पाच मिनिटं झाकण ठेवणार बारीक गॅसवर. हे बघा आपली ग्रेव्ही तयार झाली, टोमॅटो पण चांगला विरघळलाय आणि कांदा. आता याच्यामध्ये आहे ना हे जे वाटण घेतलेलं कोरडं ते घालून घ्यायचं, ते जास्त नाही परतायचं, थोडंसं दोन मिनटं असं हलवून घ्यायचं. आणि लगेच हे छोले आपल्याला शिजवलेले घालून घ्यायचे.
आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. आणि ही भाजी अशी आहे ना, नक्की तुम्ही करून बघा, कारण याची टेस्ट वेगळीच लागते. तुम्ही एकदा करून ब-, बघाल ना तर म्हणाल की अशीच बनवू. याला काही जास्त असा त्रास पण नाही आहे, पण याची चव खूप छान लागते. आणि आता याच्यावर तुम्हाला जास्त पाहिजे असले तर जास्त कांदा आणि टोमॅटो तुम्ही कितीही घेऊ शकता, कारण कांदा आणि टोमॅटोचीच ग्रेव्ही तयार होते. एकदम कोरडी पाहिजे तर कोरडी पण ठेवू शकता. तर आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. गरम मसाला वगैरे काही घालायचं नाही याच्यामध्ये. वरून कोथिंबीर वगैरे घालू शकतो आपण, पण खडा मसाला आहे त्याच्यामुळं सगळे गरम सामान याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे तिखट तुम्हाला किती पाहिजे ते चवीनुसार तुम्ही घालू शकता. तर आता मी याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं त्याला कड येऊ देणार, चांगलं खतखतू देणार. ते बघा पाच मिनटं मी ठेवले, भाजी किती मस्त झालेली आहे आणि इतका सुगंध येतोय ना, भाजीचा वास घरभर पूर्ण येतोय. तर तुम्ही रेसिपी नक्की करून बघा, मग तुम्ही एकसारखं करत राहाल सारखे. म्हणजे याची टेस्ट आहे ना ती वेगळीच लागते. आपण नेहमी वाटण गाटण करून करतो ना त्या भाज्यां कसं रोज आपल्याला तेच कंटाळा येतो, तर त्याच्यापेक्षा हे वेगळं काहीतरी आपण खाल्लं की आपल्याला चव थोडी चांगली लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.